अतिशय दिव्य आहे. निगम कल्पतरोर्गलितम फलम शुकमुखाद मृतद्रव संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहु रसिका भुवि भावुकः. धर्मः प्रौञ्जितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वर सद्यो हृद्यवरुध्यतेऽत्र कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्. श्रीमद्भागवतं पुराणतिलकं यद्वैष्णवानां धनं यस्मिन् परमहंसमेव ममलं ज्ञानं परं गीयते यत्र ज्ञानविराग भक्तिसहितं नैष्कर्म्यमाविष्कृतं तच्छृण्वन् पठनन् विचारणपरो भक्त्या विमुच्यै नरः. दिव्य धाम प्राप्त होतो. शुकरूपी पोपटाच्या मुखातून स्पर्शित झालेले दिव्य गोड फळ आहे, अद्भुत फळ आहे. आणि हे भागवत कसं श्रवण केलं पाहिजे? भागवत हे गीत आहे आणि गीत हे संगीतामध्ये गायलं तरच गोड लागतं बरं. बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात, भागवतच संगीत असतं का? आम्ही तर पहिल्यांदाच ऐकतो, पहिलं तर असं नव्हतं. काही काही लोक असतात ना, काही काही म्हातारे रिकाम टेकडे वाट्यावर बसून चर्चा.